मी अशोक कांबळे महाराष्ट्र बांधकाम कामगार कृती समितीचा अध्यक्ष आहे माझे कामगार भांड्याचं किट घेण्यासाठी शिक्का मारून पाठवले असता वैभव रघबले यांनी सहाशे चाळीस रुपयाची मागणी करीत आहे पैसे न दिल्यास त्यांना धक्काबुक्की करून महिलांना बाहेर हाकडून देण्यात आलेला आहे तरी वैभव रघबले यांच्यावरती शासनाने योग्य ती कारवाई करून खोलणारी गुन्हा त्यांच्यावर दाखल केला पाहिजे ही मागणी आहे किती माझे गावचा पत्ता इब्रामपूर तालुका जिल्हा सोलापूर आम्ही भांड्या घेण्यासाठी आलो आल्यावर सर्वजण दमदाटी कर लागली होती आणि बायाने कसं पण काय वागणूक योग्य वागणूक देण्यात धक्काबुक्की कर लागली किती पैसे मागणी केली पाचशे चाळीसची आता तुमची मागणी काय आम्हाला ना एक रुपया पण न देता आम्हाला भांड्या देणार येऊन थांबल्यावर डायरेक्ट रुपये गेल्यावर आपल्याला सहाशे रुपये मागे सहाशे रुपये केलं ना तुम्ही सहाशे रुपये द्यायचा आपण आम्ही काम करणार आहे आम्ही कमावणार आहे कुठला घ्यायचं त्यांना त्यांना सहाशे रुपये आणि येणं जाणार भांडं कोण बनणार आपल्याला सगळं द्यायचं कशा राहत भांडा देऊन देतो अंगा देतो म्हणून असं का त्यांना आपल्याला डायरेक्ट रुपये कशावर करायचं सहाशे रुपये मागायचं आणि दोन तीन वेळा लेकडा सुद्धा आपण नऊ वाजता येऊन येतो थांबले ते आपण सकाळी आता किती वर्ष झाले ते आणि आहे ते सोलापूर बांधकाम कामगार हे किट वाटप हे मुळेगाव तांड्यापाशी या ठिकाणी हे गोडवान आहे या गोडवानाच्या इथं जे बांधकाम कामगारासाठी जे कीट वाटप करतात त्या किटला जवळपास सहाशे रुपये सातशे रुपये मानण्याप्रमाणे ज्या ज्या त्यांच्या मर्जीने येईल असे काही एजंट लोक हाताशी अधिकारी धरून या ठिकाणी यांची लूटमार करत आहेत तर माननीय साहेब कामगार आयुक्त साहेब यांना आमची विनंती आहे की आपण हे जे एजंटगिरी काय चाललेले आहे ते लवकरात लवकर बंद करा अन्यथा आम्ही आपल्या कार्यालयासमोर उग्र पद्धतीचं आंदोलन या ठिकाणी करणार आहे